प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर आज बापाबद्दल दिवस आम्ही साजरा करतोय, आनंदाची गोष्ट आहे, त्यामध्ये काय शंकाच नाही आहे. पण तो दिवस साजरा करत असताना अजून एक संपूर्ण विश्वाचा बाप आहे की जेणे संसारी घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्याशी नाही ओळखिले तोची पतित, म्हणून देव ओळखावा, न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळेल. तो विश्वाचा विश्वविधाता परमात्मा म्हणजेच संपूर्ण विश्वाचा बाप, त्याला सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे बाबांनो. खरं तर त्या बापाला ज्यांनी जाणलं त्याला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं स्वतःची ओळख झाली. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पहावे आपणाशी आपण तया नाव बोलीजे ज्ञान. त्या विश्वाच्या विश्वविधात्याला बापाला वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी खरं तर आपले सद्गुरू निवृत्तीनाथ दादा यांच्याकडून जाणून पाहून ओळखून भक्ती सुरुवात केली भक्तीला, आणि खऱ्या अर्थानं जगाला ओरडून सांगितलं की ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरलो गुरुकृपे. गुरुची कृपा झाल्यानंतर त्या विश्वविधात्याला, संपूर्ण ब्रह्मांडाच्या विश्वाच्या बापाला खरं तर माऊलींनी पाहिलं आणि त्या बापाचं गुणगान करत असताना माऊली म्हणाल्या की आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. हरी या शब्दाचा अर्थ की ह म्हणजे प्रत्येक ठिकाणी हजार हजर असलेला आणि री म्हणजे कुठेही रिता नसलेला असा विश्वविधाता, त्याच्याकडंच माऊलींनी खरं तर मूढ लोकांचं अज्ञान निघून जावं, राग द्वेष मोह मत्सर अहंकार षड्रिपू विकार हा वाकडेपणा निघून जावा म्हणून विश्वविधात्याकडं त्या आत्मचैतन्यरूपी परमात्म्याकडंच साकडं गाठलं की आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे. माऊली म्हणतात की विश्वाच्या विश्वविधात्या आत्मरूपानं वावरणाऱ्या भगवंता परमात्म्याला साकडंच गाठलं की आत्ता विश्वात्मके देवे, विश्वात आत्मरूपानं नांदणाऱ्या भगवंता येणे वाग्यज्ञ तोषावे, म्हणजे मी जन्माला येऊन जो माझ्या वागण्यातला जो यज्ञ आहे, मी जी वागलो आहे ते तुम्ही तपासा पहिलं. येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषावे म्हणजे तपासून घ्या. तोषावे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान.
आणि पसायदान हे संपूर्ण विश्वासाठी मागितलं जातं, सगळ्यात श्रेष्ठ दान. आणि ते मागणारे फक्त वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली, म्हणून त्यांना माऊली म्हटलं जातं. मा म्हणजे मानवता, वी म्हणजे मा म्हणजे मानवता, उ म्हणजे उदारता आणि ली म्हणजे लीनता. या सगळ्या दिव्य गुणांचं भंडार म्हणजे ज्ञानेश्वर माऊली बाबांनी. म्हणून त्यांनी साकडं गाठलं देवाला की आता विश्वात्मके देवे येणे वागेज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो. असे खळ ज्यांच्यामध्ये राग द्वेष मोह मत्सर अहंकार काळा गोरा भेदभाव जो आहे त्यांची व्यंकटी वाकडेपणा सांडून जाऊ दे, तया सत्कर्मी रती वाढो. आणि मग चांगल्या कर्माची चांगल्या मार्गाची त्यांना रती म्हणजे आवड निर्माण होऊ दे. तया सत्कर्मे रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्री जीवांची. भूता परस्परे जडो मैत्री जीवांची हे शब्द जर तुम्ही जगायला शिकला ना तर तुमचा रोजच फ्रेंडशिप डे असेल, रोजच फादर्स डे असेल, रोजच मदर्स डे असेल. भूता परस्परे जडो मैत्री जीवांची, दुरितांचे तिमिर जावो. दोन रीतीनं, दुरीत म्हणजे दोन रीतीनं वागणाऱ्या लोकांचं तिमिर म्हणजे अंधार दूर होऊ दे, दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सूर्य पाहो. विश्व स्वधर्म म्हणजे विश्वात असणारा स्वतःचा धर्म. मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे, कसं वागायचं आहे, कसं राहायचं आहे, हा जर स्वतःचा धर्म जर माणसाला कळाला, धर्म खरा हा मानवतेचा, सर्वांवरती प्रेम करा, आहोत आपण मानव सारे, अहो मानवासारखा व्यवहार करा. ही गोष्ट जर समजली तर विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जे जे वांचिल तो ते लाहो. प्राणीजात माऊली म्हणतात की मग जे जे इच्छा करतील ते ते सुख त्यांना मिळू दे, पण अगोदर यांच्यातला राग द्वेष मोह मत्सर अहंकार षड्रिपू विकार वाकडेपणा निघून जाऊ दे. आणि खरं सांगू, आज आम्ही फादर्स डे साजरा करतोय ना, त्याच्यापेक्षा माऊलींचे विचार जर जीवनामध्ये अवलंबले ना, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. खरं तर तुम्ही जगाच्या नाही तर बापाच्या नजरेत सुद्धा हिरो असणार याची खात्री मी देतो. पण जीवन जगत असताना वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेल्या विचारांवरती जगा की हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला.
आणि म्हणून माझी संपूर्ण विश्वातल्या लोकांना विनंती आहे की आज तेच माऊलींचे विचार घेऊन समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देण्याचा प्रयत्न करतायत की बाबानो, कुछ भी बनो मुबारक है, पर पहले बस इंसान बनो. आता माणूस बनायचा असेल तर खरं तर आपल्यामध्ये ते दिव्य गुण असले पाहिजेत. आणि म्हणून वर्तमान समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्यासाठी एवढंच म्हणेन की मज माणूस द्या, मज माणूस द्या म्हणून देव भीक मागताना दिसला आणि माणसामधील स्वार्थापोटी अज्ञानाने खरं तर माणूस हरवला आणि माणुसकी शोधताना देव मज दिसला, माणुसकी शोधताना देव मज दिसला. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.